मुंबई महानगरपालिकेसाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. अगदी उत्सवात मतदान होते, मात्र कुठेतरी मतदारांना जे आहे ते त्यांची नावं सापडत नाहीत, त्यांचे प्रभाग सापडत नाहीत, त्यामुळं मतदारांना जे आहे ते एक ना अनेक अडचणी येत आहेत. माझ्यासोबत यावर बोलण्यासाठी याच गोरेगाव परिसरातील प्रभाग क्रमांक पंचावन्नचे उमेदवार आहेत सुनील प्रभू यांचे चिरंजीव. खरं तर सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, उत्साहात मतदान होते, नेमका मतदारांना अडचणी काय?
नाही, असं आहे की बऱ्याच ठिकाणी आम्ही सकाळपासून फिरतोय आणि भरपूर यादीमध्ये घोळ त्या ठिकाणी आम्हाला दिसून येतोय. त्याच्यामध्ये अनेकांची पुरुषांच्या नावावरती स्त्रियांची नावं टाकली गेली आहेत, नवरा बायकोंचे फोटो एकमेकांच्या नावांशी बदलले गेले आहेत, काही ठिकाणी बूथच लांब लांब ठेवले आहेत. आणि मला असं वाटतं की निवडणूक प्रक्रियेमध्ये हे कुठे ना कुठेतरी जनतेला त्रास द्यायचा प्रयत्न आहे.
बरं
आणि म्हणून बघा, लोकशाहीच्या पद्धतीनं मतदान झालं पाहिजे, लोकशाही वाचवण्यासाठी आपण हे सर्व प्रक्रिया करतो, तर जी जनता जनार्दन आहे तर त्यांनाच त्रास होत असतील तर मग या सर्व प्रक्रियेचा काय उपयोग?
बरं. खरं तर अनेक ठिकाणी शाई पुसण्याचे प्रकार असतील, काही ठिकाणी बोगस मतदार पकडले गेले, हे सगळं असं होत असताना आता मतदारांना हे सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागतंय.
नाही, नक्कीच. आणि जे मनापासून उतरतात मतदान करण्यासाठी, ज्यांना काहीतरी आपल्या शहरासाठी वाटतंय त्या निमित्तानं मतदानासाठी उतरतायत, मला असं वाटतं त्या मतदारांसाठी ही निराशा आहे, कारण ते स्वइच्छेने एक चांगल्या मनाने या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतात आणि आजूबाजूला जेव्हा हा घोळ चालतो तर त्यांच्या मनात पण निराशा येते की आम्ही मनापासून शहरासाठी उतरलो आणि हे काय चालू आहे आजूबाजूला.
बरं, मग ह्याच्यावर मतदानाच्या टक्केवारीमध्ये परिणाम होऊ शकतो का?
आणि आता नक्कीच, आता असं आहे की त्यांनी हजारच्या याद्या पाचशे पाचशेमध्ये फोडून बूथ वाढवले आहेत, पण बूथ वाढवून काय उपयोग? तुमची मतदार यादी तर बरोबर पाहिजे, मतदार यादी तर बरोबर पाहिजे. असे सगळे विषय आहेत, पण तरी आमचे पोलिंग एजंट वगैरे ज्या ज्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेत आहेत त्या त्या ठिकाणी घेत आहेत आणि आमचं बारीक लक्ष आहे कोण दुबार पद्धतीनं मतदान करत आहे, बाहेर पण लक्ष आणि आतमध्ये पण लक्ष.
निश्चितच हे प्रभाग क्रमांक पंचावन्न सॉरी चोपन्नचे अंकित प्रभू होते आणि यांनी जे आहे ते जे मतदारांना अडचणी जात आहेत त्यांना कुठेतरी त्रास होतो आणि ह्यामुळे जे आहे ते मतदानाची टक्केवारी घसरण्याची शक्यता नाकारणार नाकारता येणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन समित जग समित गजनेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.